ते समजा बाई. आणि तो इथे बा कसं चालत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सागर रमेशराव तळवेकर. आज दिनांक 1/1/2025 रोजी सोयाबीनचा प्लॉट पाहण्याकरिता आलो आहे. सोयाबीनचा प्लॉट पाहण्याकरिता आलो असता दिसून आलेला रिझल्ट पाहून मनास समाधान मिळालेले आहे. कारण हे सोयाबीन मी पावसाळ्यात पेरले होते. हरीओम 1135 आरोवी फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून हे सोयाबीन आम्ही उपलब्ध केले होते, आम्हाला उपलब्ध करून दिले होते कंपनीने. व पावसाळ्यामध्ये पेरले असता सोयाबीन जबरदस्त रिझल्ट मिळाला होता. एकरी 11 11.5पर्यंत हे ॲव्हरेज ह्या सोयाबीनने मला दिला होता. व हे जे शेतकरी आहे शेखर नामदेवराव चापले, हे माझे मित्रच आहे. यांना हरीओम कंपनीचा प्लॉट पाहून समाधानी मिळाली असता यांनीसुद्धा माझ्याकडून सोयाबीन निघाल्यावर मला मागणी केली होती व सोयाबीन पेरले होते. आज या सोयाबीनला 58 दिवस कंप्लीट झाले असता रिझल्ट तुमच्या समोर आहे मित्रांनो, पाहू शकता. या व्हेरायटीची खास गोष्ट म्हणजे या व्हेरायटीवर कुठल्याही प्रकारचा येलो मोजाक व कुठल्याही प्रकारचा दुसरा खोडकिडा किंवा अन्य रोग येतच नाही. व आताही हिवाळ्यामध्ये पेरले असता पाहू शकता तुम्ही की क्वालिटी कशी आहे, झाडाची क्वालिटी पाहू शकता, याला लागलेल्या शेंगांची क्वालिटी पाहू शकता, शेंगा वगैरे लागलेल्या आहे. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ही आहे हरीओम कंपनीची 1135 व्हेरायटी. मित्रांनो, ही व्हेरायटी आपण पावसाळी तर करूच शकतो, पण हिवाळ्यामध्ये पण पेरू शकतो. हिवाळ्यामध्ये पावसाळ्यासारखा रिझल्ट मिळत नाही, परंतु बाकी व्हेरायटीपेक्षा जबरदस्त रिझल्ट मिळते. जबरदस्त पिकामध्ये भांडवल होईल असं हे सोयाबीन येते. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हरीओम कंपनीचे 1135. मित्रांनो, या व्हेरायटीबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता. संपर्क नंबर आहे 8975444108. या नंबरवरती संपर्क करून माहिती घेऊ शकता. व या सोयाबीनवरती शेतकऱ्याने दोन फवारण्या काढलेल्या आहे. संपूर्ण ट्रीटमेंट आरोवी प्रोडक्टचीच झाली आहे व या सोयाबीनला एक खत पेरणीसुद्धा केली होती. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.